सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
यवतेश्वर येथील गणेश खिंडीत स्कॉर्पिओ गाडी गेली खोल 500 फूट दरीत चिखल गवतावर स्केट करताना झाला हा अपघात. स्कॉर्पिओ गाडीत 7 जणांचा होता समावेश. त्यामधील एक जणांचा गाडीत अडकून मृत्यू झाला, तर बाकी 2 जण गंभीरपणे जखमी झाले आहेत. जखमींना सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जाण्याची तयारी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले रेस्क्यू टीमने सुरू केली आहे. अधिक माहिती अशी की कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील सर्व राहणारे दाट धुक्यात बाजूला असलेल्या दरीत कोसळली गेली गाडी. सायंकाळी 5च्या सुमारास तसेच ही घटना घडली. एक जण तर जागीच मरण पावला आहे, तर 2 जण गंभीर जखमी झाल्याचे समजत आहे. त्यांना वर काढण्याची शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमने चांगली तयारी सुरू केली आहे. त्याचा हा घेतलेला आपण एक वृत्तांत.